Swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
मुक्ताईनगर येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने धरणे आंदोलन संपन्न. काश्मीर येथील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात अनेक निष्पाप भारतीय पर्यटक मृत्युमुखी पडले आहेत. या घटनेच्या निषेधार्थ मुक्ताईनगर येथे सकल हिंदू समाज आणि विश्व हिंदू परिषदेच्या वतीने मुक्ताईनगर तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले आणि इस्लामी दहशतवादी यांच्या पुतळ्यांचे दहन करण्यात आले. पाहूया याबाबतचा वृत्तांत. swarajyavartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
पाकिस्तान बड़वा है, पाकिस्तान बड़वा है। लड़ाई करो, लड़ाई करो, लड़ाई करो, लड़ाई करो,
भारत माता।
लड़ाई करो, लड़ाई करो,
आतंकवाद का सफाया करो।
वंदे वंदे। नीम का बच्चा कड़वा है,
पाकिस्तान बड़वा है।
भारत माता के, भारत माता के, वंदे।
भारतीय पर्यटकांवर जो हल्ला झाला आणि अगदी निवडक हिंदू पर्यटकांना लक्ष्य करण्यात आलं, या गोष्टीचं सर्व देशाला, पूर्ण भारताला, पूर्ण हिंदुस्थानला दुःख आहे. त्यामुळे संतापाची लाट देशभर उमटलेली आहे. त्या सगळ्या गोष्टींचा निषेध करण्यासाठी ही देशप्रेमी जनता, विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टीचे नेते इथं त्यासाठी उपस्थित झालेले आहेत. आणि ही चांगली संधी आहे की पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी अगदी एखादा मोठा सर्जिकल स्ट्राईक व्हावा अशी सगळ्या भारतीयांची मनोमन इच्छा आहे. आणि एकदाचं हे अखंड भारत व्हावं आणि पाकिस्तानचा सफाया व्हावा ही सगळ्या भारतीयांची इच्छा आहे. आणि त्यामुळे आज आपण सगळे इथं पाकिस्तानचा निषेध करण्यासाठी, आतंकवादचा सफाया करण्यासाठी इथं उपस्थित झालो आहे. जय हिंद. आणि त्यानिमित्ताने पण हा पुतळा दहनचा कार्यक्रम केलेला आहे. आतंकवादाचा दहन व्हावं आणि भारत माता की
जय. वंदे वंदे भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे
अरे नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान बड़वा है।
अरे नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान बड़वा है।
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान बड़वा है।